नमस्कार, आज आपण कुठलेही वाटण न करता व बनवायलाही खूपच सोपी अशी बटाटा भाजी बनवूया. सकाळच्या घाईत टिफिनसाठी ही भाजी नक्की बनवा. बटाटे, सिमला मिरची व कांदा भाजून घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. भाजी बघूनच सर्वांना भूक लागेल. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून व साले काढून घेतले आहेत. ह्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करूया. बटाटे उकडल्यामुळे भाजी बनवायला वेळही कमी लागतो. अशा पद्धतीने बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता खलबत्त्यात लसणाच्या पाकळ्या 8 ते 10, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे ठेचून घेऊया. ठेचल्यामुळे भाजीची चव अजून वाढते. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात 1 तेजपान तोडून घालूया. जिरे 1 छोटा चमचा. ह्या भाजीसाठी कढई जाड तळाची व पसरट घ्यावी. जिरे तडतडल्यावर 3 मध्यम आकाराचे बारीक कापलेले कांदे, कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा सोनेरी रंगावर परतला आहे, मऊ झाला आहे. ह्यात ठेचलेले आले, लसूण व हिरवी मिरची घालून परतून घेऊया. हे परतले आहे. आता सुके मसाले घालूया. मसाले करपू नये म्हणून गॅसची फ्लेम लो करूया. लाल तिखट 1 छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, धने पावडर 2 छोटे चमचे, जिरे पावडर 1 छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा मिक्स करूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता अर्धा कप दही हे व्यवस्थित मिक्स करूया. दही फुटू नये म्हणून फ्लेम लो ठेवावे किंवा दही मिक्स करेपर्यंत गॅस बंद ठेवावा. इथे आपण गॅस बंद केला आहे. हे व्यवस्थित शिजले आहे, तेल सुटले आहे. 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची पेस्ट घालूया. 1 छोटा चमचा मीठ मिक्स करूया. इथे आपण ग्रेव्हीपुरते मीठ घातले आहे. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजतात. ही बटाट्याची भाजी तुमच्या फॅमिलीलाही खूप आवडेल, त्यामुळे नक्की बनवा. ह्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. हे लो फ्लेमवरच शिजवून घेऊया. आता एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात उभा लांब कापलेला 1 मोठा कांदा, 2 उभ्या लांब कापलेल्या सिमला मिरच्या, 1 हिरवी मिरची, भाजून घेऊया. हे साहित्य आपल्याला हाय फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे. ह्यात तुम्ही पनीर, मशरूम किंवा तुमच्या आवडीची एखादी भाजी घालू शकता. हे भाजले आहे. आता उकडलेले बटाटे घालूया. त्यावर एक मोठा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालूया. गरम मसाला अर्धा छोटा चमचा, भाज्यांपुरते मीठ, चाट मसाला पाव छोटा चमचा. मीठ व मसाले पसरूनच घालावे, त्यामुळे ते मिक्स करायला सोपे जाते. भाज्यांना व्यवस्थित कोट होते. 2 मिनिटे भाजून घेऊया. बटाटा, कांदा व सिमला मिरची ह्यावर भाजल्याचे स्पॉट दिसत आहेत. ह्यामुळे भाजीची चव अजून भारी लागते. हे भाजले आहे. गॅस बंद करूया. आता मसाला बघूया. मसाला व्यवस्थित परतला आहे. तेल सुटले आहे. मसाला व भाज्या व्यवस्थित परतल्या तर भाजी टेस्टी होते. त्यामुळे व्यवस्थित परतणे हे फार महत्त्वाचे आहे. 1 कप गरम पाणी घालूया. गरम पाण्यामुळे भाजीची चव टिकून राहते. उकळी आणूया. शिजवून घेऊया. मसाले छान शिजले आहेत. आता भाजलेल्या भाज्या घालूया. शिजवून घेऊया. भाजी खूप घट्ट वाटली तर थोडेसे गरम पाणी घालू शकता. भाज्या व मसाले शिजले आहेत. शेवटी कोथिंबीर. बटाट्याची भाजी चटपटीत व मसालेदार झाली आहे. सुवास खूप छान येत आहे. बटाट्याची भाजी तयार आहे. ही भाजी चपाती, पराठा, फुलके किंवा भाताबरोबर खाऊ शकता. ही खूप छान दिसत आहे. ही बटाट्याची भाजी बनवा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. तयार आहे टिफिनसाठी झटपट बटाट्याची भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.